ऐन सणासुदीच्या काळात तासन तास गायब होणारी वीज, त्यामुळे निर्माण होणारी पाणी टंचाई, आरोग्यविषयीचे प्रश्न या सर्व गोष्टींचा कडेलोट झाल्यामुळे राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा आणि परिसरातील शेकडो तरुणांनी महावितरण कंपनीच्या कार्यालयावर मोर्चाने जाऊन संताप व्यक्त केला. अहमदनगर उत्तर जिल्ह्यातील आशिया खंडातील सर्वात मोठी सहकारी तत्वावरील वीज वितरण करणारी संस्था दी मुळा प्रवरा सहकारी वीज संस्था हिची राजकारण्यांनी वाट लावल्यानंतर हजारो कामगार देशोधडी लागले आहेत. शासनाने कामगारांचे देणे देऊ या बोलीवर संस्था ताब्यात घेऊन तिचे महावितरणमध्ये विलनीकरण करण्यात आले. संस्थेचे इन्फ्रास्ट्रक्चर तेच आहे, मात्र कर्मचारी वर्ग महावितरणाचा आला आणि येथेच या भागातील ग्राहकांच्या मागे शुल्क काष्ट सुरू झाले. ग्राहकांनी वापरलेले युनिट वेगळे तर वीज अव्वाच्या सव्वा. ग्राहकांना आपत्कालात सेवा मिळत नाही, त्यामुळे सध्या वीज ग्राहक वैतागले आहेत. राहुरी शहरापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर वाघाचा आखाडा हे वाड्यावस्त्यांचे गाव आहे. त्या गावाला पूर्वी स्टेशनमधून वीज पुरवठा केला जात असे, मात्र दरम्यानच्या काळात टाकळी मिया सबस्टेशनमधून वीज पुरवठा दिला गेला. त्यामुळे वीज तासन तास गायब होऊ लागली. तेथील नागरिकांनी सात ऑक्टोबर रोजी सहाय्यक अभियंता राणे यांना भेटून त्यांची अडचण मांडली. राणेंनी तुम्हाला स्टेशन फीडरला दोन दिवसातच वीज पुरवठा जोडून देतो असं सांगितलं. मात्र त्यानंतर पुन्हा त्यांनी टाकळी मिया सबस्टेशनवरून वीज पुरवठा सुरळीत करून देतो असे सांगितले. वीज पुरवठा सुरळीत न झाल्याने वाघाचा आखाडा येथील ग्रामस्थांनी गुरुवारी सकाळी राहुरी येथील महावितरणाच्या कार्यालयावर मोर्चा आणला होता. त्यामध्ये तरुणांचा मोठा भरणा होता. राहुरीच्या जुन्या बसस्थानकाजवळ असणाऱ्या महावितरणाच्या कार्यालयावर मोर्चा धडकला. मोर्चातील तरुणांनी कार्यालयातील फ्यूज काढून आम्हाला वीज नाही तर तुम्हाला नाही असा पवित्रा घेतला. तेथे असलेल्या कर्मचाऱ्यांना मोर्चेकऱ्यांनी कार्यालयाच्या बाहेर काढून दिले. यावेळी अभियंता तिवारी हे जागेवर नव्हते, त्यामुळे मोर्चेकऱ्यांचा संताप अधिकच अनावर झाला. महिनाभरापासून विजेचा खेळ खंडोबा झाल्यानं पिण्याच्या पाण्याची गैरसोय झाली, तर लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. दिवाळी सण तोंडावर आल्याने वीज ग्राहकांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे.
बरं का, अधिकारी कोणी उपस्थित आहे? नऊचा टायमिंग, इथं कोणी अधिकारी उपस्थित नाही.
शिवाय या ठिकाणी अधिकाऱ्यांना
जर अधिकारी पंधरा मिनिटात नाही आले तर आम्ही टोटल लिगल रस्त्यावर उतरणार आहे. जो होईल तो होईल, निर्णय होईल. इथं कोणी असतं, राणे साहेब नाही, तिवारी नाही, कोणी नाही.
पूर्व सूचना पूर्व सूचना
पूर्ण सूचना रेल आपल्या राहुरी सबस्टेशनला आपली वीज पुरवठीत कार्यरत होती आणि तिचा कोणताही लोड कोणताही नव्हता, पण जाणून बुजून किंवा त्यांचं काही अन्य कारण असेल त्यांनी हे वीज पुरवठा टाकळीमेला जोडला. टाकळीमेला जोडल्यामुळे काय झालं, पाच ते सहा लाईट तास लाईट राहिली. एका जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न उपस्थित राहिला. त्याच्यानंतर लाईट बिलकुल राहत नाही, बिलकुल नाही. चाऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे.
वीज जोडणी टाकळीमिया सबस्टेशन यांच्याकडून करण्यात आलेली होती. त्याबद्दलची शेतकऱ्यांमधील जी भावना आहे आणि तो कायमस्वरूपी असणारा खंडित वीज पुरवठा यामुळे या शेतकऱ्यांच्या भावनाचा उद्रेक आज या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत व अजूनही शेतकरी या ठिकाणी येऊन आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत.
चारशे पाचशे बोर आले.
गेल्या सात तारखेला आपण बघू शकता, माननीय सहाय्यक अभियंता यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं होतं. त्याची त्यांची त्यांची जी प्रत आहे, सह्यांचे जे निवेदन आहे, हजारो शेतकऱ्यांच्या सह्या घेऊन या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यात आलं होतं. टाकळीमिया ग्रामपंचायत असेल, त्याचप्रमाणे तांदूळवाडी ग्रामपंचायत असेल, यांच्याकडून सदर अभियंत्याला ॲग्रिकल्चर जो काही असिस्टंट इंजिनियर आहे तिवारी साहेब यांना रितसर त्यांची पावती ती पोच पावती देखील या ठिकाणी आपण बघू शकता.
तांदूळवाडी असन लिगली केलेलं आहे सगळं शेतकऱ्यांनी पोच घेतलेले
तसेच दुसरं जे निवेदन तेरा तारखेला आहे, तेरा दहा दोन हजार चौदा, त्या ठिकाणी विशेष काही महावितरणकडून या ठिकाणी कार्यवाही झाले न झाल्यामुळे आज आपण बघू शकता की या ठिकाणी आज असंख्य कार्यकर्ते शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत व जोपर्यंत निर्णय होणार नाही.
याच्यात.
या मोर्चात अनिल सप्रे, ज्ञानेश्वर कटारे, चंद्रकांत तनपुरे, बापू धसाळ, गीताराम तनपुरे यांच्यासह शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहेसह कॅमेरामन अक्षय नारद, राहुरी.